ऑल वीला मिळालं नाही golden globe, ॲमेलिया ठरला विजेता. जगातील सर्वात प्रतिष्ठित असा दुसरा पुरस्कार सोहळा golden globe awards दोन हजार पंचवीस सुरू झालाय. परदेशी भूमीवर होणाऱ्या या सोहळ्याबाबत भारतीयांमध्ये प्रचंड उत्साह आहे. यावेळी भारतासाठी हा पुरस्कार सोहळा खूप खास होता, कारण दोन हजार चोवीस साली सर्वत्र धुमाकूळ घालणाऱ्या पायल कपाडियाच्या all we imagine as light या चित्रपटाला दोन श्रेणींमध्ये नामांकन मिळालं. All we imagine as लाईटला इंग्रजी नसलेल्या भाषेतील सर्वोत्कृष्ट मोशन पिक्चरसाठी नामांकन मिळालं. मात्र त्याला मागे टाकत एमिलिया पेरेझ या चित्रपटानं पुरस्कार जिंकलाय. या चित्रपटाला golden globe पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक दहा नामांकनं मिळाली. दुसरीकडे ऑल we imagine as लाईटलाही सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक श्रेणीत नामांकन मिळालं आणि पायल या श्रेणीत नामांकन मिळवणारी पहिली भारतीय दिग्दर्शक ठरली. जॅक ऑर्डियर्ड यांनी एमिलिया पेरेझच्या दिग्दर्शनाची जबाबदारी घेतली. तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये मुख्य स्पर्धेत ऑल we imagine as लाईटचा प्रीमियर झाला.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.